नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बातमी येत आहे एकनाथ शिंदे यांच्या गोटातून. एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या आणि मोठ्या मंत्र्यांचा झालाय दारुण पराभव. उभा केलेल्या सर्वच्या सर्व जागा अखेर हा मंत्री हरलाय. अगदी त्यांना खातं सुद्धा उघडता आलेलं नाही आणि या मंत्र्यांनी त्यांचा अगदी दारुण पराभव केला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये त्यांचा शंभर टक्के पराभव होणार. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. गेल्या अनेक दिवसापासून वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या मंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी आणि मंत्री शंभूराजे देसाई यांना मोठा धक्का बसला आहे. त्यांचा सर्वात मोठा पराभव या ठिकाणी झालेला आहे. विधान भवनामध्ये तंबाखू मळताना त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामुळे ते चांगलेच वादात सापडले होते. आता त्यांच्याच त्यांचाच त्यांच्याच मतदारसंघात सुपडा साफ झालेला आहे. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले सत्यजित पाटणकर यांनी सर्वच्या सर्व जागेवर विजय प्राप्त करत शंभूराज देसाई यांचा सुपडा साफ केलेला आहे. पाटणकर हे पहिले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि शंभूराजे देसाई यांचा पराभव करण्याचा चंग त्यांनी बांधला आणि पहिल्याच निवडणुकीत विजय सलामी दिली. त्यामुळे शंभूराजे देसाई यांच्या गटात एकच खळबळ उडाली आहे. काल झालेल्या बुद्रुक येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणुकीत शंभूराजे यांचे पॅनल उभे केले होते. तसेच सत्यजित पाटणकर यांनी देखील त्यांचं एक पॅनल उभा केलं होतं. त्यामध्ये पाटणकर यांनी शंभूराजे यांच्या सर्वच्या सर्व उमेदवाराचा दारुण पराभव केलेला आहे. बारापैकी बारा जागा या पाटणकर यांच्या पॅनलने जिंकल्या आहेत, तर शंभूराजे देसाई यांचा धुव्वा उडाला आहे. त्यामुळे साताऱ्यातील पाटण विधानसभा मतदारसंघात एकच चर्चा रंगली आहे आणि येणाऱ्या पुढे पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत निवडणुकीत देखील शिंदेंच्या मंत्र्याचा असाच पराभव होणार. पाटणकर हेच नंबर वन राहतील. तसेच शंभूराज देसाई एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेल्याने तेथील शिवसैनिक नाराज आहेत अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात होत आहे. शिंदेंच्या अगदी जवळच्या आणि त्यांच्या पॅनलचा दारुण पराभव झाल्यामुळे आता शिंदे गटाला देखील हा मोठा धक्का मानला जात आहे. तर यावर मित्रांनो आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.